नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand Vahini Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत कच्च्या कैरीची भाजी, खूपच चटपटीत. चला तर मग करायची सुरुवात. कैरींची भाजी बनवण्यासाठी आम्ही लांब आकारात कैरी कापून घेतलेली आहे आणि गुळही कापून घेतलेला आहे. आता आपण पुढील कृती करूयात. आता आपल्याला एका पॅनमध्ये दोन ते तीन पळी तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यात त्यानंतर आपण त्यात जिरे, मोहरी आणि बारीक किसलेला लसूण घालून छान परतून घेऊयात. जिरे मोहरी परतून झाले की मग आपण त्यात कापलेली कैरी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने जर तुम्ही कैरीची भाजी केली तर आपल्याला जराही वेळ लागत नाही, फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपली भाजी तयार झालेली असते. आता आपण लीड बंद करून दोन मिनटं वाफवून घेऊयात. बघा, आपल्या कैऱ्या जवळजवळ शिजायलाच आलेल्या आहेत. आता आपण यात मसाले घालूयात. दोन ते तीन चमचे आपण त्यात तिखट घालूयात. त्यानंतर एक चमची हळद, अर्धा चमची गरम मसाला आणि एक चमची धना पावडर घालून मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा परतून घेऊयात.
बघा, आता आपण यात जो बारीक चिरलेला गूळ होता त्याला टाकून पुन्हा एकदा परतून घेऊ. आणि जर तुम्हाला गूळ घालून कैरीची भाजी आवडत नसेल तर तुम्ही फक्त लसणाच्या चटणीत देखील फ्राय करून खाऊ शकता, तशीही छान लागते कैरीची भाजी. मिक्स केल्यानंतर किती छान वाटतंय. आपला गूळही आता वितळत चाललेला आहे. आता आपण दोन मिनटं लीड बंद करून घेऊयात. बघूया आपली भाजी कशी झाली आहे. वा, बघा तरी पण किती छान आलेली आहे आणि सुगंधही खूपच छान येतोय. तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघा. आता आपण यात थोडी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. दोन मिनिटांसाठी आपण लीड बंद करून घेऊया. वाह, बघा आपली भाजी किती छान झालेली आहे, मस्तच. तुम्हीही अशा पद्धतीने कैरीची भाजी बनवून बघा आणि आम्हाला कमेंट्समधून कळवा भाजी कशी झाली आहे. आणि आमची कैरीची भाजी बनवण्याची पद्धत तुम्हाला जर का आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.